नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आई आजी ही सगळ्यांना समजावते आणि म्हणते की एका अर्थाने ते तर बरंच झालं, माही ही अक्षय समोर आली. तेव्हा आता सगळेजण म्हणतात की आई आजी कसं काय बोलतेस तू हे? आई आजीने ते बोलणे बोलताच आता सीमा म्हणते की एकदम बरोबर आहे, आपण कोणत्या दिशेने चाललोय ना ते काय मला व्यवस्थित माहिती नाही आहे, पण आपण ज्या दिशेने चाललोय ते अगदी व्यवस्थित चाललोय असे मला वाटतंय. आणि तेवढ्यात आता आभ्या तिथे येतो. आभ्या तिथे येताच आता आभ्या म्हणतो की मी हे विचारायला आलो होतो की माही कुठे आहे आणि तिचं काय चाललंय. तेवढ्यात आता सीमा म्हणते की चला ना आपण माहीला जाऊन बघू. पण त्याच वेळेस दरवाजा उघडताच मधुमती तिथे येते आणि दरवाजा उघडून मधुमती सगळ्यांकडे बघत म्हणते की काय कुठे निघालात आणि काय चाललंय तुमचं? आणि ते ऐकताच आता सीमा म्हणते की मधुमती आजी आपली रमा आली. तेव्हा ते ऐकून मधुमती हसू लागते आणि म्हणते की आपली रमा आली आणि खूप दिवसापासून तिला बघायचं होतं, बघूयात ना आता ती कशी आहे. आणि आता ती आलीच आहे तर आता बघा मी तिला कसं सुतासारखं सरळ करते ती. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळ झालेली असते आणि अक्षय आता रमाचा हात आपल्या हातात घेत रमाचा हात दाबत असतो आणि तेवढ्यात रमाला म्हणजे माहीला जाग येते आणि माही ही आता अक्षयकडे बघते आणि माहीला मोठा धक्का बसतो. हा अक्षय काय करतोय, आपले हातपाय दाबतोय असं वाटतं आणि हे माहीच्या लक्षात येताच पटकन आता माही ही अक्षयकडे बघते. पटकन आता हात बाजूला घेत माही ही उठून बसण्याचा प्रयत्न करते. हळूचच आता अक्षय म्हणतो की रमा बरं वाटतंय ना आता? तेव्हा आता मान हलवत माही आता अक्षयकडे बघू लागते. त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की तुला भूक लागली का? पटकन रमा हो म्हणते. आणि आता अक्षयने रमासाठी सूप बनवलेलं असतं. पटकन ते सूप अक्षय रमाच्या हातात देतो. रमाला खूप भूक लागलेली असते आणि ते सूप घेत रमा आता पटापट ते सूप पिऊ लागते. ते बघून अक्षय म्हणतो की जरा हळू रमा हळू. तर आता रमा म्हणते की तुम्ही बनवलं का हे? अक्षय म्हणतो की अगं असं काय करतेस, माझ्या हाताची चव विसरलीस का तू? तेव्हा रमा विचार करते आणि म्हणते की तसं नाही हो, पण मला तर विश्वासच बसत नाहीये. अक्षय आता हसू लागतो आणि एका झटक्यात आता माहीने ते सगळं सूप पिऊन टाकलेलं असतं. आणि आता माहीने ते सूप पिताच माही आता पाणी मागते, पण त्या अगोदरच अक्षयने माहीसमोर पाण्याचा ग्लास धरलेला असतो आणि अक्षय एवढी सेवा करत असलेला बघून आता माही अक्षयकडे बघते आणि अवाकच झालेली असते. माही आता पाणी पिते. पटकन अक्षय प्रेमाने माहीकडे बघतो आणि माहीच्या तोंडाला हात लावत म्हणतो की माझी रमा. तेव्हा आता पुन्हा माही टचकते. त्यानंतर माही म्हणते की मी खूप थकले, मी आता झोपते. तर अक्षय म्हणतो बरं बरं झोप तू, पण त्या अगोदर मला सांग ना हे सगळं घडलं कसं काय? मी तिकडे आलो होतो ना तेव्हा मला ते सगळं आठवतंय आणि जेव्हा तू पडली त्यानंतर काय घडलं हे मला माहीतच नाही आहे, त्यानंतर तू कशी वाचली हे मला सांग ना, असे आता अक्षय माहीला बोलतो.
रमा म्हणते की हे बघा, मी तुम्हाला नंतर सांगेल, आता मी खूप थकले तेव्हा मी झोपते. तर अक्षय म्हणतो की हो हो, मी तुला आता उलट प्रश्न नाही विचारणार. आणि आता अक्षय माहीला झोपायला सांगतो. तेव्हा आता माही म्हणते तुम्ही पण झोपा. अक्षय म्हणतो की तू जेव्हा माझ्या समोर नव्हती ना तेव्हा देखील मला झोप येत नव्हती आणि आत्ता तू माझ्या समोर आहे तेव्हा मला आत्ता तरी कशी झोप येईल. माही आता दुसरीकडे तोंड वळवून अंगावरती कंबल घेऊन झोपी जाते. तेवढ्यात अक्षय आता माहीच्या जवळ येऊ लागतो. पण आता अक्षय रात्री दारू पिलेला असतो, त्यामुळे अक्षयला त्याच्या तोंडाचा वास येऊ लागतो आणि अक्षय तोंड पाठीमागे घेतो. पण त्यानंतर प्रेमाने अक्षय हा माहीच्या डोक्यावरून हात फिरवून आता माहीकडे बघू लागतो. तेवढ्यात माहीला आता पुन्हा मोठा धक्का बसतो आणि अक्षय आपल्याला हात लावतो हे आता माहीच्या लक्षात येते. आणि आता माही विचार करते की हा अक्षय माझ्यासोबत इतका जवळीक का करतोय आणि माझ्यासोबत एवढं प्रेमाने का वागतोय. माहीच्या आता लक्षात आलेलं असतं की अक्षय रमावरती किती प्रेम करत होता. माही विचार करते की रमा ही खूप लकी आहे, अक्षय सारखा प्रेम करणारा नवरा तिला मिळाला आणि माझा नील सुद्धा माझ्यावर एवढा प्रेम करत असता तर. इकडे आता मंगला मावशी ही तांदूळ निसत असते आणि आता पंकज एरझऱ्या मारत असतो. मंगला मावशीकडे बघत पंकज म्हणतो की तांदूळ निसून त्या तांदळामधले खडे जसे बाहेर फेकते ना तसं त्या शशिकांत मुकादमाने आपल्या रमाला बाहेर फेकलंय. तेवढ्यात आता मावशी म्हणते की आपली रमा ना खडा नव्हती तर हिरा होती हिरा. पंकज म्हणतो की पण हे त्या मुकादमांना कळायला हवं ना, ती पार्वती मुकादम आहेच तशी, पण शशिकांतला तरी कळायला हवं ना. पंकज म्हणतो की आता काही जरी झालं ना अक्षयचं ते दुसरं नक्की लग्न लावून देणार आणि त्यासाठी तयारीसुद्धा करणार. पंकज म्हणतो की आत्ता मी उद्या तिकडे जातो आणि त्या पोरीची माहितीच काढतो आणि शशिकांत मुकादमाला तर मी हे लग्न करूच देणार नाही. इकडे आता पुन्हा अक्षय हा माही शेजारी झोपलेला असतो. ते बघून आता माही विचार करते की how dead you, हा माझ्या शेजारी असं का झोपलाय, मी रमा बनण्याचं नाटक करतोय, याचा अर्थ असा नाही की मी काही करायला तयार आहे. हळूचच आता माही ही कंबल बाजूला करून तेथून जाऊ लागते. पण त्याच वेळेस अक्षयने माहीच्या पदर धरलेला असतो. ते बघून आता माहीला कसं जावं हे कळत नसतं आणि माही खूप आता विचारात पडते. माही आता अक्षयकडे बघते. इकडे आता सीमा दुसऱ्या दिवशी गार्डनमध्ये येऊन बसलेली असते आणि तेवढ्यात माही तिच्याकडे येत म्हणते की क्यूट आंटी, अगं तू इकडे काय करतेस, तुला माहिती आहे का काल रात्री तुझा मुलगा माझ्या शेजारी झोपला होता. ते ऐकून सीमा म्हणते काय, आणि सीमा हसू लागते. तर माही म्हणते की हो. तेव्हा आता रमाकडे बघत म्हणजे माहीकडे बघत सीमा म्हणते की तो जरी तुझ्याजवळ झोपला तरी तुला काही त्रास झाला का? तेव्हा आता माही म्हणते की नाही, पण हे चांगलं नाहीये. सीमा म्हणते की मला कळतंय तुला काय म्हणायचं ते आणि हे असं चांगलं नाही हे देखील मला कळतंय. सीमा म्हणते की पण माही तू काही काळजी करू नको, यानंतर यापुढे अक्षय तुझ्या शेजारी झोपणार नाही आणि यदा कदाचित जरी तुझ्या खोलीत आला तरी तो तुला त्रास देणार नाही, याची मी काळजी घेईन. पटकन आता हाताची घडी घालून माही बाजूला जाते आणि म्हणते की क्यूट आंटी, मला हे चांगलं वाटत नाही आणि बरोबर वाटत नाही बरं का.
सीमा म्हणते की मला कळतंय माही, हे चांगलं तुला वाटत नाहीये. सीमा म्हणते की तो जरी तुझ्याजवळ झोपला ना तर तो असं काहीच नाही करणार आणि त्याला वाटलंय की तू माही नाही तर रमा आहे त्याची. सीमा म्हणते की त्याने त्याच्या बायकोला म्हणजे रमाला ना तिच्या परवानगीशिवाय कधी स्पर्श केला नसेल याची गॅरंटी मी तुला देते. आणि तेवढ्यात रमा अशी हाक मारत अक्षय बाहेर येतो आणि तेवढ्यात आता अक्षय त्यांच्याकडे येत हसतच म्हणतो की अगं रमा, तू इकडे आलीस आणि आईशी गप्पा मारतेस काय? हसतच आता सीमा म्हणते की अरे अक्षय, मीच तिला इकडे गप्पा मारायला बोलावून घेतलं. सीमा म्हणते की अरे आम्ही इथेच गप्पा मारत बसलो होतो. अक्षय आता हसतच म्हणतो की आई, इतक्या दिवसांनी ती आली आहे तेव्हा तिला काय बोलू आणि काय नाही असं होत असेल ना. तर सीमा हसू लागते. हसतच आता अक्षय म्हणतो की तू थकले असेल रमा, मी तुझ्यासाठी एक फक्कड चहा करून आणतो बरं का. आणि अक्षय जाऊ लागतो, पण तेवढ्यात अक्षय थपकतच म्हणतो की ए रमा, पण सॉरी बरं का, काल मी तुझ्या शेजारी झोपलो होतो. तेवढ्यात आता सीमाकडे बघत हसतच माही म्हणते की सॉरी आणि कशाबद्दल? अक्षय म्हणतो त्याचं काय आहे ना रमा, तुझी तब्येत बरोबर नाहीये आणि मी काळजीपोटी तुझ्या तिथेच बसून राहिलोय आणि तुझ्या शेजारी बसून तुझ्याकडे बघत असताना मला कधी झोप लागली ना तेच कळलं नाही. ते ऐकून आता सीमा ही माहीकडे बघते. अक्षय म्हणतो बरं आई, मी तुझ्यासाठी सुद्धा चहा टाकतो बरं का, आणि स्वतःचा आवरून घेतो. आणि अक्षय निघून जातो. ते बघून सीमा म्हणते की बघितलं का माही, अगं अक्षय कसा आहे तो, आणि उगाच तो तुझ्या समोर बसला होता आणि त्याला गुंगी लागली आणि झोप लागली, कळलं का तुला? तर माही मान हलवते. आणि आता इकडे खऱ्या रामाला सुद्धा पुन्हा शुद्ध आलेली असते आणि खरी रमा आता तिला खूप त्रास आणि वेदना होत असतात आणि तशातच आता रमा ही उठण्याचा प्रयत्न करत असते, पण रमाला उठता येत नसतं. रमाच्या डोक्याला पट्ट्या बांधलेल्या असतात, रमाच्या हाताला खूप लागलेलं असतं, रमाच्या चेहऱ्यावरती सुद्धा जखमा असतात आणि तशातच बड्या मुश्किलीने रमा आता उठून बसते. रमाला खूप त्रास होत असतो आणि कशी बशी रमा आता तिच्या अंगावरचं कंबल बाजूला करून आता शेजारीच असलेल्या टेबलला हात धरून उठण्याचा प्रयत्न करू लागते आणि बाजूला जाऊ लागते. पण रमाच्या हातापायाला सगळ्या पट्ट्या असतात, रमाला अतिशय लागलेलं असतं. कशी बशी रमा आता उठून उभा राहत दरवाजाकडे जाऊ लागते. रमाचे झोकांडे जात असतात, रमाला खूप लागलेलं असतं, धड चालताही येत नसतं आणि रमाला चालताना वेदना होत असतात. कशी बशी आता रमा ही दरवाजाजवळ येते, दरवाजा बंद असतो आणि तेव्हा आता रमा ही दरवाजावर थाप मारत दरवाजा उघडा असे म्हणत आता दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागते आणि आता कोणीच दरवाजा उघडत नसतं. तेव्हा रमा आता विचार करते आणि म्हणते की मी कुठे आणि मी कशी आहे आणि मला काय झालंय. रमाला आता काही समजत नसतं आणि रमा तशीच रडत असते. अक्षय आता किचनमध्ये रमासाठी ब्रेकफास्ट बनवायला लागतो आणि तेवढ्यात आता माही तिथे येते. तर आता अक्षय माहीकडे बघत म्हणतो की किचनमध्ये जर कुणी काम करताना तू बघितलं तर पटकन पळत येते, बरोबर ना? तेव्हा माही हसू लागते आणि तेवढ्यात आता माही म्हणते की हे तुम्ही काय करताय, आता मी ओके झाली, मी हे करू शकते.
अक्षय म्हणतो की तू आता काहीच करू नको, जे करायचं ना ते सगळं मी करणार आहे आणि तू आता फक्त मी काय करतो माझ्याकडे बघत राहा. तेवढ्यात सीमा तिथे येते आणि आता अक्षय हा किचनमध्ये असल्याचे बघून माहीसुद्धा किचनमध्ये असल्यामुळे आता सीमाला धक्का बसतो. अक्षय म्हणतो की एक काम कर बरं रमा, तू साबुदाणा दे, मी बटाटे चिरतो. आणि आता माही ही साबुदाणा घ्यायला जाते आणि आता माही बाजूला जाता तिकडे माही रागाने अक्षयकडे बघते आणि म्हणते की अरे मला कळायला तर हवं साबुदाणा काय असतो ते. माही विचार करते की आता मी काय करू, कोणता डब्बा घेऊ आणि कोणत्या डब्यात साबुदाणा असेल, साबुदाणा कशाला म्हणतात ते सुद्धा मला माहिती नाहीये. अक्षय म्हणतो की ए रमा, असं काय करते, साबुदाणा आण. तेव्हा आता माहीला काय करावं आणि काही नाही समजत नसते आणि तेवढ्यात पाठीमागून आड बाजूला लपून सीमा आता माहीला खुणावू लागते आणि आता खानाखुणा करत सीमा आता रमाला म्हणजे माहीला सांगू लागते. आणि आता सीमाकडे मोबाईलसुद्धा असतो आणि नोटपॅडसुद्धा असतो. पटकन आता मोबाईलमध्ये बघून आता तिच्या नोटपॅडवरती सीमा ही साबुदाण्याची सगळी माहिती लिहू लागते आणि पटकन आता सीमा ही एक चिठ्ठी लिहून ती चिठ्ठी आता माहीकडे फेकते आणि माही त्यामधील माहिती वाचते आणि माहीला खूप आनंद झालेला असतो. तर आता सीमा ही माहीकडे बघत खुश होते, तर माहीसुद्धा खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता अक्षय रमाला हाक मारत म्हणतो, ए रमा, भिजलेला साबुदाणा आण ना. तर रमा म्हणते हो. माही आता सीमाकडे बघत खुणावते कुठे, तर आता सीमा हात करत म्हणते की पाठीमागे. तर आता पाठीमागच्या टप्प्यावरती साबुदाणा भिजलेला असतो आणि तो आता माहीला दिसतो. पटकन आता ती डिश हातात घेत माही तो अक्षय समोर आणते आणि म्हणते हे घ्या. तेव्हा आता अक्षय म्हणतो ठीक आहे, तर आता तू बाकीची साबुदाणा करण्याची तयारी कर आणि मी हे बाकीचं बघतो असे आता अक्षय माहीला सांगताच माहीला पुन्हा आता धक्का बसतो आणि आता काय करायचं हे आता माहीला समजत नसते आणि अवाक होऊन माही आता अक्षयकडे बघू लागते. त्यानंतर आता अक्षय हा माहीला म्हणतो की रात्रीचं सूप आहे ना ते किती राहिलंय ते बघ, त्याची भांडी स्वच्छ करून ठेवायची आता, असे म्हणत आता अक्षय माहीला सगळं काम सांगत असतो. तर माही हो म्हणत असते आणि इकडे आता सीमा पटापट नोटपॅडवरती कुठे काय आहे ते सगळं आता लिहून काढत असते. अक्षय आता माहीला हे काढून ठेव, ते काढून ठेव असे पटापट कामं सांगत असतो. माही आता अक्षयकडे बघत असते आणि आता सीमाला काय लिहावं आणि काय नाही तेच कळत नसतं. एवढे कामे आता अक्षयने माहीला सांगितलेले असते. आणि तेवढ्यात आता सीमा एक चिठ्ठी लिहून पुन्हा आता ती चिठ्ठी आता माहीकडे फेकू लागते, पण ती चिठ्ठी आता अक्षयच्या डोक्याला लागते आणि आता अक्षय हा माहीकडे बघतो आणि म्हणतो काय गं, तर माही प्रेमाने अक्षयकडे बघत हसू लागते. तेवढ्यात आता अक्षय रमाला आपल्या शेजारी घेतो आणि म्हणतो काय गं. पुन्हा आता रमा थोडीशी पाठीमागे होते आणि म्हणते की तुम्ही करा काम, मी बाकीचं बघते.
पटकन आता सीमाने फेकलेली ती चिठ्ठी हातात घेत त्यामध्ये आता सीमाने लिहिलेले असते आणि ते वाचताच माही खुश होते आणि सीमाला खुणावू लागते, म्हणते कुठे आहे? तेव्हा आता सीमा ते कुठे असल्याचे आता माहीला खुणाखाना करून सांगत असते. आणि आता सगळ्या डाळीच्या बरण्या माहीने कपाटातून खाली काढलेल्या असतात. ते बघून आता सीमा ही डोक्यालाच हात लावते आणि आता माही ही त्या सगळ्या डाळीच्या बरण्या अक्षयकडे घेऊन येऊ लागते. आता मात्र काही खरं नाही हे सीमाच्या लक्षात आलेलं असतं आणि हसतच सीमा आता त्यांच्याकडे येत म्हणते की काय चाललंय तुमचं आणि रमा ह्या डाळीच्या एवढ्या बरण्या कुठे घेऊन चाललीस? आणि आता अक्षय हा माहीकडे बघू लागतो. माहीच्या हातात 3 प्रकारच्या डाळीच्या बरण्या असतात. अक्षय त्या माहीकडे बघत म्हणतो की अगं एवढ्या बरण्या, मी तुला फक्त मुगडाळ मागितली होती. बाकीच्या बरण्या आता अक्षय बाजूला ठेवतो आणि म्हणतो काय ग रमा. आणि आता आपलं काही खरं नाही हे माहीच्या लक्षात येताच माही आता डोक्याला हात लावते आणि म्हणते आई ग. अक्षय म्हणतो काय झालं तुला? माही आता डोक्याला हात लावत म्हणते की त्याचं काय आहे ना, माझ्या डोक्याला लागलंय तेव्हा मला त्रास होतोय. अक्षय म्हणतो की बघितलं का आई, रमाला त्रास होतोय आणि चल आपण पटकन रमाला आता डॉक्टरकडे घेऊन जाऊ. तेव्हा आता सीमा घाबरते आणि सीमा म्हणते की नको नको डॉक्टर कशाला, अरे अक्षय तिला काही नाही होणार, डॉक्टरकडे नको न्यायला. अक्षय म्हणतो की आई अगं असं कसं, रमाला किती त्रास होतोय तुला कळत नाही का आणि ती आपल्याला सांगते सुद्धा. माही आता अडखळतच अक्षयला म्हणते की मला खरं तर तुम्हाला सगळं सांगायचं आहे पण आत्ता माझी सांगण्याची, तर तेवढ्यात रमा अडखळते. सीमा म्हणते की परिस्थितीच नाही, तर रमा म्हणते हो हो माझी आता तुम्हाला सांगण्याची परिस्थिती आणि मनस्थिती नाही. छातीवर हात ठेवून माही म्हणते की मला तुम्हाला सगळं सांगायचं पण मी आत्ता नाही सांगू शकत. अक्षय म्हणतो की अगं काही हरकत नाही रमा. डोक्याला हात लावत माही म्हणते की मला त्रासही खूप होतोय आणि आता थकवासुद्धा यायला लागलाय. अक्षय म्हणतो की अरे बापरे. आणि आता अक्षय म्हणतो की तू एक काम कर, तू वर जाऊन थोडासा आराम कर आणि पड बरं. माही आता आई असे म्हणत पटकन सीमाच्या खांद्याजवळ येऊन डोके ठेवते आणि आता माहीला थोपटत सीमा म्हणते की बरं वाटतंय का गं आत्ता. इकडे आता अक्षय हा रमाकडे बघत विचार करतो की रमाला कोणी मदत केली, रमा एवढ्या लवकर बरी कशी झाली आणि कोणत्या डॉक्टरांकडे रमाने ट्रीटमेंट घेतली, असे आता खूप सारे प्रश्न रमाकडे म्हणजे माहीकडे बघत अक्षयच्या डोक्यात येऊ लागतात आणि एकटक नजरेने अक्षय आता माहीकडे बघू लागतो. इकडे आता रमा ही त्या अंधाऱ्या खोलीमध्ये एकटकच आता रडत असते. दरवाजा उघडण्यासाठी प्रयत्न करत असते पण रमाला काही दरवाजा उघडता येत नसतो आणि रमा ही रडू लागते. तेवढ्यात एक छोटासा मुलगा तिथे येतो आणि म्हणतो की तुम्हाला काय हवंय? तेव्हा रमा म्हणते की मला पाणी हवंय. तेव्हा आता तो मुलगा म्हणतो की थांबा, मी आता साईदादालाच बोलावून आणतो. तेव्हा आता रमा म्हणते हे साईदादा कोण? तर तो मुलगा म्हणतो की साईदादा तेच अहो, त्यांनी तुम्हाला वाचवलंय. इकडे आता माही ही आता मधुमती समोर येते. मधुमती आता माहीकडे बघत असते आणि आता पटकन मधुमती म्हणते की कोण ग तू? तर माही आता मधुमतीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की मी रमा. तेवढ्यात आता मधुमतीला राग येतो आणि मधुमती म्हणते की तू एक आदर्श सून स्वतःला म्हणवतेस ना, मग मोठ्या माणसाच्या समोर आल्यानंतर पाया पडायचं हे तुला कळत नाही का? ते ऐकून आता माहीला धक्का बसतो. तेवढ्यात आता माही म्हणते की तुम्ही जर मला रिस्पेक्ट देताल तर मी तुम्हाला रिस्पेक्ट देईल, असे तुम्ही वागा. ते ऐकताच आता मधुमतीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता माही म्हणते की जेव्हा तुम्ही मला रिस्पेक्ट देताल ना तेव्हाच मी तुम्हाला रिस्पेक्ट देईल, कळलं का? तर आता मोठे डोळे करून मधुमती ही आता रमाकडे म्हणजे माहीकडे बघू लागते. तर पाठीमागून सीमा आणि अक्षय माहीचे ते बोलणे ऐकतात आणि आता दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. आणि माहीने आता टिट फॉर टॅट करत आता मधुमतीची अक्कल ठिकाण्यावर आणलेली असते आणि मधुमतीला ठणकावून सांगितलेलं असतं की जर तुम्ही व्यवस्थित बोलाल आणि रिस्पेक्ट द्याल ना तरच मी तुम्हाला रिस्पेक्ट देईल. आणि आता माहीने मधुमतीला बरोबर आता ताळ्यावरती आणलेलं असतं. तेव्हा आता रमाला सुतासारखी सरळ करायला निघालेल्या मधुमतीलाच आता माही कशी सुतासारखी सरळ करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.